नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात जे आहे या ठिकाणी एक महत्त्वाची अपडेट दिसून आलेली आहे. यामध्ये रिक्त पदांचा जो अहवाल आहे, रिक्त पदांबाबत माहिती जी आहे ती या ठिकाणी एका बिनतारी संदेशामार्फत मागवण्यात आलेली आहे. आणि बघा, हा जो संदेश आहे हा नऊ एक दोन हजार पंचवीस, नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा मागवण्यात आला. यानुसार पोलीस विभागामध्ये जेवढे काही रिक्त पदे आहेत, ज्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस चालक, बँड्समन या संदर्भात जे काही पदं आहेत विद्यार्थी मित्र, या संदर्भात जे आहे हे बृहन्मुंबई आयुक्तालय कार्यालय जे आहे यांचे कनिष्ठ अधिल अधीक्षक जे आहेत ते यांच्यामार्फत हे मागवण्यात आलेलं आहे. बघा, विविध पदासंदर्भात या ठिकाणी जी आहे माहिती मागवण्यात आली आहे. याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी सन दोन हजार पंचवीसमध्ये जी आगामी पोलीस भरती आहे ती निश्चितच होणार आहे. बघा, पोलीस भरती संदर्भात जेवढे काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तेवढे अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांना देत असतो. मित्रांनो, तुम्हाला जर या संदर्भात संपूर्ण अपडेट हवी असेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजेच पोलीस भरती संदर्भात येणाऱ्या व्हिडिओज जे आहे कुठल्याही प्रकारची माहिती ही तुम्हाला त्वरित मिळून जाईल. जे जे विद्यार्थी मित्र पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता व भूमितीवरील आधारित प्रश्नांचा सराव आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. ओके, बघा, असा हा महत्त्वपूर्ण बिनतारी संदेश म्हणजेच एकंदरीत आपल्याला असं म्हणता येईल की आगामी येणाऱ्या पोलीस भरतीचीही चाहूल आहे. तर त्या पद्धतीनं आपल्याला परिपूर्ण तयारी या ठिकाणी करायची आहे विद्यार्थी मित्र. बघा, जे जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे. या संदर्भात काही महत्त्वपूर्ण ट्रिकी व्हिडिओज जे आहेत ते ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत, तर ते तुम्ही बघून घ्यायचे आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आगामी पोलीस भरतीकरता महत्त्वपूर्ण असे क्लास जे आहेत, महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत आणि चालू घडामोडी विशेष करून आपण आपल्या या चॅनलवरती घेणार आहोत. चला तर मग सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरतीची तयारीला लागा.